आषाढी वारीच्या काळात कुंभोजसह ग्रामीण भागातून वारकरी दिंड्यांमध्ये एकत्र येऊन पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान करतात. ही परंपरा शेकडो वर्षाची असून वारकरी विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरला आषाढी एकादशीसाठी पायी वारी करतात. दिंडी म्हणजे एक वारकऱ्यांचा गट जो विशिष्ट गाव, संस्था किंवा भागातून वारीसाठी निघतो. प्रत्येक दिंडीमध्ये भजन, कीर्तन, टाळ मृदंगाचा गजर आणि भगव्या पताकांसह चालणारे वारकरी असतात. दिंडीत पालखी असते, जी संतांच्या पादुका किंवा मूर्ती घेऊन चालते. बहुतांश दिंड्या ग्रामीण भागातूनच येतात, जिथे वारी ही एक अत्यंत श्रद्धेची आणि भक्तीची परंपरा आहे. शेतकरी, मजूर, गृहिणी, विद्यार्थी सगळेच आपलं काम बाजूला ठेवून विठ्ठलनाम घेऊन जातात. काही ठिकाणी दिंड्यांचे पारंपरिक मार्ग आणि मुक्काम निश्चित असतात, जिथे गावकरी त्यांचं स्वागत, अन्नदान व विश्रांतीची सोय करतात. विठ्ठल रुक्मिणी चॅरिटेबल ट्रस्ट कुंभोज याच्या वत- यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आषाढी पायी दिंडीच्या निमित्तानं हरिभक्तपरायण बापूसो कोळी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कुंभोज येथून पंढरपूर येथे पायी दिंडीची सुरुवात आज करण्यात आली. यावेळी एस टी स्टँड परिसरात रिंगण सोहळा संपन्न झाला. यावेळी विमल माळी, दीपाली कोळी, सुलोचना कोळी, अश्विनी कोळी, शोभा तोडकर, रंजना कोळी, दीपक कोळी, वनिता सपकाळ, स्वाती कोळी, मंगल खोत, कुमार कोळी, संजय कोळी, जयराम मिसाळ, अनि अनिल कोळी, किरण खोत, सुरेश खोत, लाला कोळी, भीमराव कुंभार, प्रकाश प्रभाकर तोडकर, संभाजी चव्हाण आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे.